नमस्कार, आज पाहूया पपईचे लाडू. पपई हे एक पौष्टिक फळ आहे जे अनेक आरोग्य फायद्यांसाठी ओळखले जाते. यात vitamin C, vitamin A, potassium आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारते, त्वचेचे आरोग्य सुधारते आणि वजन व्यवस्थापनात मदत होते. पपईचे काही फायदे पाहूया. रोगप्रतिकारशक्ती वाढते. पपईमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि संक्रमणापासून संरक्षण करतात. पचन सुधारते. पपईमध्ये पॅपेन नावाचे एन्झाईम असते, जे प्रथिने तोडण्यास मदत करते आणि पचन सुलभ करते. त्वचेचे आरोग्य सुधारते. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात, त्वचेवरील सुरकुत्या कमी करतात आणि त्वचेला चमकदार बनवतात. वजन व्यवस्थापनात मदत करते. पपईमध्ये कॅलरीज कमी असतात, फायबर जास्त असतात, ज्यामुळे तुम्हाला जास्त काळ पोट भरलेले राहते आणि वजन कमी करण्यास मदत करते. एल्झायमर रोग टाळण्यास मदत करते. पपईमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे एल्झायमर रोगाचा धोका कमी करतात. गाऊटसाठी फायदेशीर. पपईमध्ये पपेन नावाचे एन्झाईम असते, जे गाऊटच्या वेदना कमी करण्यास मदत करते. श्वसन आरोग्य सुधारते. पपईचे दाहक विरोधी गुणधर्म अस्थमा आणि सी ओ पी डी सारख्या श्वसन समस्या कमी करण्यास मदत करतात. जास्त प्रमाणात पपई खाल्ल्यास पोटदुखी, पोट फुगणे किंवा अतिसार होऊ शकते. आज आपण पाहणार आहोत पपईचे लाडू आणि ते पपईचे लाडू करण्याची कृती. चला पाहूया. प्रथम मी पपई कापून त्याच्या साली आणि बिया यांपासून तो गर वेगळा केला, मिक्सरला बारीक करून घेतला आणि एक मोठा नारळ पूर्ण खवणून त्याचं खोबरं गॅसवरती पहा अशा पद्धतीने ते एकत्र करून सतत ढवळत राहिलेले आहे आणि त्यामध्ये पिठी साखर करून टाकलेली आहे. गोळा होत गेल्यानंतर आपल्याला जो रंग आलेला आहे तो पहा, नैसर्गिकरित्या अतिशय सुंदर क रंग त्याला आलेला पाहायला मिळतो आहे आणि याचे होणारे लाडूसुद्धा अतिशय चविष्ट लागतात. आणि पपईचे हे जे फायदे आपण पाहिलेले आहेत ते सगळे अर्थातच या लाडूमधून आपल्याला मिळतात. तर हे लाडू करणं फार सोपं आहे. सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला मध्यम आचेवरती आणि गोळा घट्टसर होत गेला की आपण थांबायचं आहे. ते थंड झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू आपण बनवू शकतो. त्यावरती ड्रायफ्रूट लावायचे आहेत आणि लाडू करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे जायफळ पावडर, वेलची पावडर आपण टाकू शकतो. धन्यवाद.